केंद्रीय परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी दिनांक 20 डिसेंबर 20 रोजी पुणे बुक फेस्टिवलला भेट दिली. यावेळी त्यांनी विविध पुस्तकांच्या स्टॉलना भेट देत पुस्तकांची पाहणी केली. पुस्तक महोत्सवात उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांशी त्यांनी संवाद साधत वाचनसंस्कृतीचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ज्ञान, अभ्यास आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींबाबत मार्गदर्शन केले. परराष्ट्र मंत्र्यांच्या या भेटीमुळे पुणे बुक फेस्टिवलला विशेष महत्त्व प्राप्त झाले. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.